नाही, चांगली गोष्ट आहे ना. आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही ना, पहिल्यापासून सांगतो ना मी, ते आरक्षण आम्ही नाकारलेलंच नाही. मराठा घ्यायला तयार आहे, पण ते टिकणार आहे का? NT VJNT सारखं ते टिकल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या आरक्षणासाठी हे कार्यक्रम झाला आणि मराठा समाज लाखाच्या संख्येनं तिथंही एकत्र आला. आता पुढच्या आंदोलनाची तयारी सुरू.
तुम्ही सरकारला 24 तारखेचा अल्टिमेटम दिला होता. आता तुम्ही 20 तारखेचं सरकारला सांगितलं की आम्ही मुंबईला 20 तारखेला येणार आहेत. काय नेमकी चर्चा झाली आहे सरकारमध्ये आणि तुमच्यामध्ये? आणि तुम्ही
सरकारमध्ये काय संबंध आहे? आम्हालाच वेळ पाहिजे ना, एवढी मोठी तयारी करायची. ते काय इथं 10-5 किलोमीटरवर जायचं काय, जायचं आणि लगेच माघारी यायचं. तयारी करायला लागणार आहे, 400-500 किलोमीटरवर जायचं आहे. उगाच अचानकच उठलं आणि चला उद्या म्हणलं, आंदोलन हारायचं नाही ना आम्हाला, यश प्राप्त करायचं आहे, त्यामुळं वेळ लागणार त्याला. सरकारला वेळेचा काय संबंध नाही त्याच्याशी, कुठं दिला आहे? आमच्या तयारीला आम्हाला वेळ पाहिजे का नाही? उठायचं का लगेच पळायचं? एवढं मोठं आंदोलन हाताळायचं आहे, देशव्यापी राज्यव्यापी आंदोलन आहे, त्यांना कुठं वेळ दिला आहे? तुम्हाला कशाने वाटायला लागलं वेळ दिला आहे?
सरकारने दाखल केलेल्या याचिकेवर 24 जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. काय माहिती देता यावर?
नाही, चांगली गोष्ट आहे ना. आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही ना, पहिल्यापासून सांगतो ना मी, ते आरक्षण आम्ही नाकारलेलंच नाही. मराठा घ्यायला तयार आहे, पण ते टिकणार आहे का? NT VJNT सारखं ते टिकल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ते ओपन कोर्टात गेलं पाहिजे, कारण ते जर चेंबरमध्ये त्याची हिअरिंग झाली तर टिकणार नाही. आणि ते मिळालं तरी स्वागतच करणार आहेत ना मराठा समाज, ते थोडं नाकारलं आहे. परंतु तेही याच मराठ्याच्या आंदोलनामुळं, याच रेट्यामुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेली, तेही या आंदोलनामुळंच झालेलं आहे. टास्क फोर्स याच आंदोलनामुळं झालेलं आहे. आणि आता OBCच्या 54 लाख नोंदी मिळाल्यात, म्हणजे मराठ्यांना 54 लाख मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळाले, तेही याच आंदोलनामुळं, याच मराठ्यांच्या एकजुटीमुळे मिळालेलं आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नोंदी मिळाल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहेत, हे कायदा पारित करा, कशाला त्या भानगडीत पडताय, एवढंच म्हणणं आहे आमचं.
बरं, मुख्यमंत्री म्हणतायत की जरांगे पाटलांना मुंबईत येण्याची वेळ पडणारच नाही. काय सांगणार आता यावर?
नाही, आता ते त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आमच्यासमोर आहे. आम्ही तयारीला लागलेलो आहेत, मराठे मुंबईकडे निघणार आहे.
छगन भुजबळ म्हणतायत की जरांगे यांच्या कोल्हे कुईला मी दाद देत नाही.
तो माकडाला मोजीतच नाही मी, त्याचं द्या सोडून.
बरं, तुम्ही सरकारला वेळ वाढवून दिला आहे का आणि उद्यापासून तुमची पुढची तयारी कशी असणार आहे?
तुम्ही आणखी तिथंच येत आहे का? वेळ वाढून दिला आणि वेळ वाढून दिलाय, काही लावू नका. आम्ही वेळ नाही दिला, आमची तयारीच सुरू आहे. वेळ एक तासही दिलेला नाही, देणार बी नाही. आम्हाला तयारी, उठलं की पळायचं. तुम्ही बिना कॅमेऱ्याचं येऊ शकता का? काम करता येईल का तुम्हाला?
मग तुमचं
तुम्हाला सगळ्या साहित्यानेच यायला लागणार आहे.
उद्यापासून तुमची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे नेमकी?
आमची तयारी सुरू झाली, ती आत्ताच कशी सांगणार आम्ही तुम्हाला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.